एक देश एक निवडणूक संबंधीचं विधेयक लोकसभेत सादर. विचारविनिमयासाठी विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवलं जाणार. एक देश एक निवडणूक विधेयकामुळे संविधानाच्या मूलभूत संरचनेला धोका असल्याचा विरोधकांचा आरोप फेटाळत विधेयक संविधानातील तरतुदींना अनुरूप असल्याचा कायदा मंत्र्यांचा निर्वाळा. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात दोन आकड्यांवर असलेला महागाईचा दर रालोआ सरकारच्या काळात नियंत्रणात, वित्तमंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. काँग्रेसने केलेल्या घटना दुरुस्ती स्वार्थासाठी, मात्र रालोआने केलेल्या घटना दुरुस्ती जनकल्याणासह देशाची अर्थव्यवस्था बळकट करणाऱ्या संविधानावरील चर्चेला अमित शहा यांचं उत्तर. धर्माच्या आधारावर आरक्षणाला भाजपचा विरोध राहील, मात्र भाजपा शासित राज्यात समान नागरी कायदा आणणार, काँग्रेसनं याबद्दल भूमिका स्पष्ट करावी, अमित शहा. विधान परिषदेच्या सभापतींची निवडणूक येत्या एकोणीस डिसेंबरला उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत. विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी अद्याप कोणताही प्रस्ताव आलेला नाही. प्रस्ताव आल्यानंतर नियमानुसार योग्य ती कारवाई करणार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर. नागपूर विधानभवनात आज उद्धव ठाकरे यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. ठाक उद्धव ठाकरे विधानसभा अध्यक्षांनाही भेटले. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा कट रचल्याचं सांगत या प्रकरणी एस I T चौकशीची भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांची मागणी. राज्यात सुरू असलेल्या प्रस्तावित प्रकल्पांना मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य करणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला आशियाई विकास बँकेचा सकारात्मक प्रतिसाद. आणि तिसऱ्या भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची फॉलोऑनची नामुष्की टळली, अद्याप एकशे त्र्याण्णव धावांनी पिछाडीवर.